मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सहा जुलैपासून पुण्याच्या खराडी येथील राजाराम बापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या एबीसी प्रो बास्केटबॉल लीगच्या चौथ्या पर्वात सतरा वर्षाखालील मुलांच्या सातारा चॅम्प्स या संघाने फायनलमध्ये पी सी एम सी स्टॅलियन्स या संघावरती सत्याऐंशी विरुद्ध अडुसष्ट गुणांनी मात करीत या स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं आहे. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेत सहभागी होत असलेला सातारा चॅम्पियन्स हा संघ संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातून जवळपास एकोणीस संघ सहभागी झाले होते. या एबीसी बास्केटबॉल प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वाच्या या स्पर्धेत सातारा चॅम्पियन्स या संघातील सर्व खेळाडूंच्या सांघिक कामगिरीच्या बळावर या बास्केटबॉल लीगच्या ट्रॉफीवर सातारा संघाने आपले नाव कोरले आहे. आदित्य केसवानी हा स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू ठरला, तर अनिरुद्ध व्यंकटरमण हा अंतिम सामन्याचा सामनावीर ठरला. या स्पर्धेत सातारा संघाला मुख्य क्रीडा प्रशिक्षक सागर दिवटे आणि सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक संकेत भागवत, संघ मालक डॉक्टर सौ लीना खाडे, तुषार बर्वे यांनी मार्गदर्शन केले. संघ मालक डॉक्टर सौ लीना खाडे आणि तुषार बर्वे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, शासन स्तरावरून क्रीडा क्षेत्रासाठी ग्रामीण भागात जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मुला मुलींनी या खेळाकडे व्यावसायिक करिअरसोबत शारीरिक फिटनेससाठी उपयुक्त म्हणून पाहावं. शालेय स्तरावर बास्केटबॉलसह सर्वच ऑलिम्पिक्समधील खेळांना प्राधान्य द्यावे. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळाले असून खेलो इंडिया मोहिमेला दमदार पाठबळ मिळाले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवली. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.